ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वडोलगाव शेजारील रुळांवर मानेरे गावात राहणाऱ्या एका तरुणाचा शव मिळून आलाय. या तरुणाला मारून रेल्वे रुळालगत फेकलं गेलंय की त्याचा अपघात झाला याचा शोध कल्याण लोहमार्ग पोलीस घेत आहेत. उल्हासनगर शेजारील मानेरे गावात संतोष एकनाथ साळवे हा राहायचा. रविवारी सायंकाळच्या सुमारास अम्रपाली नगर जवळील रेल्वे रुळालगत अपघात झाला असल्याचा फोन अजय माळी याने संतोषच्या भावाला केला. त्यानंतर मध्यवर्ती रुग्णालयात शव पोहोचल्यानंतर संतोषचा भाऊ आणि बहिणीने आमच्या भावाची हत्या करण उकिरडे आणि अजय माळी यांनी केली असल्याचा आरोप केला होता.
माझं नाव निशा गुड्डू शेख आहे. माझा भाऊ आहे संतोष साळवे, सगळा भाऊ माझा लहाना भाऊ आहे. तो आलेला माझ्या इथं अं, दुपारी तीन वाजून वीस मिनिटांना आला. मी कामून आलेली, बसला, पाणी वगैरे पिलं, माझ्याशी बोलत होता. बोला, उषाताई रोशनीचा काही पत्ता लागला का? तर मी अजून काही माहिती पडलेली नाही आहे, पोलीस लोक जानकारी करतात आहे, माझी मुलगी घर सोडून चालल्या गेलेली आहे, त्या प्रकरणात मला विचारत होता. तर मी बोलले आणखीन काय माहिती नाही पडलं संतोष. तर बोलला उषाताई अं, तू पोलिसांशी बात केली का? मी बोलले हो केली मी नाही. पोलीस बोलले काय माहिती पडलं मी सांगन. बसल्याला तर त्याच्यामध्ये तेवढ्यामध्ये त्या करणचा फोन आला. माझ्या भावाचा मित्र येतो, त्यांनी फोन केला माझ्या भावाला. माझ्या भावाला बोलत होता तू इधर आ, उल्हास स्टेशनच्या खाली तो राहतो तिथं ब्रिजच्या तिथं त्याचं घर आहे, बायको बरोबर राहतो. त्यांनी मी त्याला बोलवलं, बोलून घेतलं. तर मी तरी पण त्याला बोलले संतोष तू जाऊ नको, मी बोलले तू घरी जा. तर बोला उषाताई सोनी येणार आहे तीन वाजता बीसीमध्ये भांडे घासायला, मी रात्रभर इथंच राहणार, सोनी आणि मी इथंच झोपणार, सकाळी जाणार आम्ही. तू काय बनवणार? तर मी बोलले मी बघू काय बनवून बनवायचं असलं ते बनवू मी. बोलले आता कुठं चालला? तर बोलला मी पानटपरीवर गुटखा खायला चालला. परत त्या करणनी वाटतं त्याला फोन करून बोलून घेतलेलं आहे. आणि माझ्या मला करण आणि अजयवरच संशय आहे की त्यांनी माझ्या भावाला बोलून घेतलं आणि तिथं मारून माझ्या भावाला तिकडं फेकले,
कुठे फेकलं नेमकं?
पटरीच्या त्या साईडला फेकलेले मारून माझ्या भावाला.
कोण कोण आहेत त्याच्यात? तुम्हाला तुम तुम्हाला कोणावर संशय आहे? नावं त्यांची काय?
मला करणवर संशय आणि अजय त्याच्यावर संशय त्या दोघांवर. मला ना एवढंच,
आणि तुमच्या भावाला नेमका मार कुठे लागलाय?
त्याला इथं नाकातून रक्त निघत होतं, इथं इथं मार लागलेला आहे, पाठीमागं मार लागलेला आहे, इथं हातावर मार लागलेला आहे, त्याच्या मेन फटका त्याला इथं लागलेला आहे.
त्याला तुमचं काय म्हणणं आहे, ढकललं आहे का त्याचा ऍक्सिडेंट झाला आहे असं काय?
त्याला मारलंय, त्याला मा त्या पोरांनी करणनी आणि अजयनी त्याला मारून तिथं फेकले. त्याला एवढं मारलं की त्याचा जीवच घेऊन टाकला.
पोलिसांकडे तुमची काय मागणी आहे आणि पोलिसांत तुम्ही तक्रार केली आहे?
माझ्याकडं पोलिसांकडे तक्रार केली आहे. पोलिसांची मला एवढीच मागणी आहे की आम्हाला न्याय भेटून द्या माझ्या भावाला आणि जेवढा लवकर होऊ या बातीचा खुलासा होऊन दे. मला पोलीस लोकांची एवढीच गिनती आणि एवढंच मला न्याय पाहिजे. मला माझ्या भावासाठी मला न्याय पाहिजे.
माझं नाव रवी एकनाथ साळवे आणि माझा भाऊ संतोष एकनाथ साळवे, माझा मोठा भाऊ आज पाच नंबरला आलेला, ताईच्या घरी असतात. त्याला कॉल आला करण उकिरडेचा आणि त्यांनी अजय नाव अजय माळी नावाचा मित्र आहे, ब्रिजच्या उल्हास ब्रिजच्या खाली राहतो वडोल गावामध्ये, त्याच्या घरी या लोकांनी बोलवलं त्याला. तिकडे लोकांनी त्याला पहिले पाजली, मग करणनी त्याला कानाखाली मारली, काय त्याचे झगडे झाले तर करण तिकडून पळून गेला. मला फोन आला संतोषचा, मला बोलतो रवी मला यांनी कानाखाली मारली. मी बोललो अजय होता का तिकडं? बोलतो अजय समोर मला मारली. मी बोललो अजयला फोन दे. अजय मला बोलतो तू ये इकडं आम्रपाली नगरमध्ये. मी बोललो भाऊ मला यायचं नाही, तू नंबर पाठव मला करणचा. मी नंबर घेऊन करणशी बात केली पर्सनली, तर तो मला खोटं खोटं असं आम्हीच दाखवत होता की मी मारायला चाललो, मी मारायला चाललो. करण मला असं बोलत होता फोनवर. मी बोललो भाऊ तुझं काय मला माहिती नाही, मी तुला विचारतो तुम्ही माझ्या भावावर हात का उचलला? बोलतो नाही मी मारायला चाललो, असं बोलत होता. मग थोड्या टायमामध्ये परत मी संतोषला फोन केला, बोललो कुठे आहे तू? तर परत तो अजय माळी होता सोबत, मला बोलतो ये ना आम्रपाली नगरमध्ये, तो करण आलाय, तो करण मारायबिराची बात करतोय. म्हणलं बघ माझ्या भावाला फोन दे. मी माझ्या भावाशी बात करत होतो, संतोषला बोललो बघ भाऊ तू ये. तर तो बोलतो नाही अजय आहे माझ्यासोबत, तो घेऊन येईल मला घरी. मी बोललो तू दारू पिलाय त्याच्याबरोबर, तू ये घरी. फुकटचा दोस्ती दोस्तीमध्ये लोक झगडे करतील. पहिले पण त्या लोकांनी माझ्या भावाबरोबर भांडणं केलेत, माझ्या भावाला पहिले पण त्या लोकांनी मारलेलं आहे, असं आपसमध्ये त्यांचे झाले झगडे तू तू मैं मैं खूप वेळा, करणचेही आणि माझ्या भावाचेही. आजही माझा भाऊ मला सकाळी बोलत होता करण बरोबर त्याचे मचमच झालेले काही दिवसाआधी, आणि करण त्याला फोन करतोय भेटायसाठी, आणि अजय सुद्धा त्याला फोन करतोय. आज आम्ही घरी येत असताना माझा भाऊ रस्त्यानेच मला ही गोष्ट बोलत होता. घरी आल्यावरती करणने त्याला फोन करून दोनदा बोलवलेलं आहे, त्याच्या मोबाईलमध्ये रे बघितलंय मी सर कॉल लिस्ट की करणचा फोन दोनदा त्याला आलेला, त्याने दोनदा समोरून फोन करून संतोषला बोलवलंय. संतोषने शेवट वेळेस मला बोलला की तू घरी जा, पप्पा घरी झोपलेत, मी चाललो, मला ठाण्याला काहीतरी काम आहे असं बोलला. मला मी बोललो ठाण्याला कोणाबरोबर चालला? बोलतो मित्र आहे. आणि त्याला करणचाच फोन आलेला, पहिले त्या लोकांनी काहीतरी त्याला बोलून अजयच्या घरी बोलवलं, तिकडे दारू पाजली त्याला, आणि मग ना त्याला करणने हात उचलला. मग मलाही बोलवण्याचं निमित्त होतं त्यांचं. मला तो अजय बार बार बोलत होता, दोन नाही दोन तीन वेळा, जितके वेळा त्यांनी फोन ना संतोषकडून घेऊन माझ्याशी बात केली. मला बोलतो तू ये ना आम्रपाली नगरमध्ये पोरं इकडं, आपण करणला मारू. मी बोललो माझी करणसोबत बात झाली आहे, तू नको त्याच्याशी माझी बात करू, मला त्याच्यासोबत झगडे नाही करायचे. तो आमच्या एरियामध्ये राहायचा आधी मी त्याशी बात केली आहे, तू माझ्या भावाला घरी घेऊन ये. मी ना मी कशाला येऊ आम्रपाली नगरमध्ये? तर तो बोलतो ठीक आहे तुझ्या भावाला घरी घेऊन येतो. मग पुन्हा बारा वीस बारा पंधरा मिनिटांनी मी त्याला फोन करतो संतोषला, माझ्या भावाला, माझ्या मित्राच्या मोबाईलनी, माझ्याकडे बॅलन्स नाही असल्यामुळं. तर मला तो अजय माळी फोनवरती बोलतो हॅलो तुझा भाऊ मेला. मी बोललो भाऊ मजा कशाला करतोय भाऊ? तर तो बोलतो नाही तुझा भाऊ मेला, तुझ्या भावाला ट्रेनने उडवला. एवढा त्याने साहजिकतेने बोलला, त्याच्या तोंडावरती ना काय एक एक्सप्रेशन्स होते मित्र गेल्याचा ना काय.
काहीच भाव नव्हते. जेव्हा मी घटनास्थळी गेलो तेव्हा तो असा प- असं उभा होता खंबीरपणे, हातामध्ये माझ्या भावाचा मोबाईल. माझ्या भावाला ट्रेननी उडवलं सांगतो, माझा भाऊ लेफ्ट हँड आहे, माझा भाऊ लेफ्ट खिशामध्ये मोबाईल ठेवतो, लेफ्ट जागेला त्याला लागलेलं आहे आणि त्याचा मोबाईल अजय जवळ होता, त्याच्यामध्ये गाणं चालू होतं. माझ्या भाऊ हे माझ्या भावाला हे लोक वाटतं घेऊन गेले करण आणि अजय, आणि माझ्या भावाला धक्का दिला वाटतं हे लोकांनी गाडीवरती. ट्रेनचा फटका लागल्यामुळे तो पडला, करणने तिकडून कल्टी दिली आणि मग मला अजय तिकडे बोलतो की तुझ्या भावाला असं असं झालं, माझ्यासमोर नाही झालं. तुझ्यासमोर नाही झालं तर जेव्हा तू मला शेवट वेळेस का बोलतो की तुझा भाऊ माझ्यासोबत आहे, टेन्शन नको घेऊ, मी आंबेडकर चौकात आता पोहोचतोय, मी घेऊन येतो. जेव्हा की तू आम्रपाली नगरमध्ये त्याला दारू पाजतोय पटरीच्या बाजूला, मला असं बोलतो मी आंबेडकर चौकातून आता घेऊन येतो त्याला. तू मला खोटं खोटं बोलतोय बार बार की मी त्याला घेऊन येतोय, आणि तू त्याला पटरीवर घेऊन जाऊन त्याला धक्का मारतो आणि त्याला मला बोलतो की तू तुझा भाऊ पटरीशी पटरीवर गेला, पटरीवर तो असाच जाणार का साहेब? मला सांगा, कोणी नाही जात पटरीवरती असाच. त्याच्यासोबत त्या लोकांनी आधी भांडण केलं, ते जास्त झाल्यावरती त्याला धक्का दिला. मला हे त्या लोकांनी दाखवलं की करण आत्महत्या करायचा विचार करतोय, हे माझ्या डोक्यात टाकण्यात आलं. आणि करणनी काय केलं नाही आत्महत्या, करणनी उलट माझ्या भावाची हत्या केली आहे अजय बरोबर, अजय माळी बरोबर मिळून. हे आपसचे मित्र आहे. संतोष जेलमध्ये असताना अजय माळी त्याचा मित्र झालेला जेलमध्ये, आणि हा करण आमच्या एरियामध्ये होता. अजय माळी पुन पहिल्यापासून क्रिमिनल आहे साहेब, आणि त्यांनी स्वतःच्या भावावरती सुद्धा अटॅक केलेला आहे, त्याच्या बापावरती पण अटॅक केलेला आहे त्यांनी, माझ्या भावासोबत सोबत सुद्धा आणि त्या करण सोबत सुद्धा त्यांनी आपसमध्ये झगडे केलेत. तो बटन बच्चू बिच्चू खात राहतो आणि तो करण दारू पित राहतो. करणनी पण बीचमध्ये डोंबिवलीला जाऊन कुठं मॅटर केलेला, त्यांनी कोणत्या पोरीबरोबर तिकडे काय केलं ते पण मॅटर माझ्या भावाने मला सांगितलेलं. तर माझ्या भावाशी त्याला काय ईर्ष्या ईर्ष्या होती काय होती मला माहिती नाही, पण मला पूर्ण इथं वाटतंय की मला हे बनवण्यात आलं, कारण की तू पण तिकडे ये. माझ्या भावाला तिकडून जाऊ देत नव्हते की मी रवी यावा तिकडं, आणि माझाही गेम होता असं मला वाटतं, पण मी तिकडे येऊ नाही शकलो. आणि बारा मिनिटाच्या आत माझ्या भावाला त्या लोकांनी मारलंय आणि मला बारा मिनिटाच्या आत फोन येतोय, मी फोन केला बारा मिनिटाच्या आत मला बोलतो की तुझा भाऊ मेला. जेव्हा माझा भाऊ मेला तेव्हा त्यांनी मला फोन करून का नाही बोलला, समोरून फोन नाही केला त्यांनी. जेव्हा मी फोन केला तेव्हा मला सांगण्यात आलं की तुझा भाऊ मेला. एवढं ते एकदम साहजिकतेने बोलला, एकदम असं दमदाटीने. मला त्याच्या तोंडावर अभाव काहीच नव्हते की त्याचा मित्र गेला करून.
रविवारी प्रजासत्ताक दिन असल्यानं देशभरात ड्रायडे होता. मात्र उल्हासनगर शेजारील वडोलगाव येथे मोठ्या प्रमाणात गावठी दारूची विक्री होत असल्यानं आम्रपाली नगरमधून रेल्वे रूळ ओलांडून अनेक तळीराम वडोल गावात दारू पिण्यासाठी गेले होते. त्यापैकीच एक असलेला संतोष साबळे हा दारू पिऊन येत असताना त्याला सीएसटीकडे जाणाऱ्या लोकलने उडवल्याचं प्रत्यक्षदर्शी विकास निर्मळ आणि धमपाल मानकर यांनी सांगितलंय. तसेच अजय माळी यांनीही आपलं स्पष्टीकरण दिलंय. कल्याण लोहमार्ग पोलिसांच्या तपासात संतोष साबळे यांचा मृत्यू ही हत्या आहे की अपघात हे आता समोर येणार आहे.
संतोष एकनाथ साळवे माझा मित्र आहे आणि तो काल इथं वडोल गावात आलता आणि तो तिथून दारू पिऊन आला आणि तो इथं उभा होता आणि इथं तो टी शर्ट घालता असताना त्याला ट्रेनचा डिस्टन्स समजला नाही आणि डाव्या बाजूने त्याला फटका लागला, तो तिथं जाऊन पडला.
अ, किती वाजताची घटना आहे?
ही मला वाटतं साडेसात आठची.
त्यानंतर तुम्ही काय केलं?
आम्ही मी डायरेक्ट पोलीस स्टेशनला ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि मग त्याच्यानंतर मी G R P R P एफवाल्यांना सांगून कळवलं आणि ते आले आणि मग आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये टाकून त्यांना मध्यवर्ती रुग्णालयात सेंट्रल हॉस्पिटलला घेऊन गेलो.
अ, पण त्यांचा भाऊ तुमच्यावरती का आरोप करतोय?
तो आता खोटा आरोप करतोय. त्याला पण मीनीच कॉल केला होता की तुझ्या भावाचं असं असं झालं आहे, तू इकडे ये. आणि तो पण इथं येऊन आणि दोन साक्षीदार पण आहेत, म्हणजे पाच साक्षीदार होते, सगळेजण इथं बसले होते. आणि यांनी त्यांना बोललं पण की संतोष जरा इथं साईडला येऊन हे कर, तर यांना शिव्या गाळ्या करून त्याला ते समजलं नाही, तो दारूच्या नशात होता.
सर, तो धावरे पॉईंट वडोली गावातून इकडे येत होते तो आणि अं, लाल कलरचा आतून एक बंडी होती आणि ब्लॅक कलरचा टी शर्ट होता त्याच्या आतमध्ये. तो टी शर्ट इथं घालत होता इथंच. त्याला आम्ही बोलतो तिकडून गाडी येते गाडी येते, पण त्यांना ऐकलं नाही. आमची नुसती नुसती नजर आमची अशी भपकली, तो तिथून गायब होऊन तिथंच पडला. फक्त एवढंच आमच्या आमच्या देखत एवढीच घटना झालेली साहेब, बस दुसरं काहीच नाही.
मग मग नंतर तुम्ही काय केलं?
नाही, आम्ही तर <clears throat> जे मित्र येत होता त्याचा, त्यांना I P एसला फोन केला, त्यां त्यांना बोलिलं, ॲम्ब्युलन्सला बोलिलं, त्यांना स्वतःच बोलिलं, त्याच्या भावाला पण कळविलं, त्यांना त्यांना सगळं काही केलं.
ते अजय आणि करण त्याच्याबरोबर होते का तेव्हा?
नव्हते तेव्हा, तेव्हा तेव्हा नव्हते ते.
मग नंतर आले?
हा, नंतर आले ते.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.